गणपती आपल्याला एक 5 मिनिटात आपण समजून बघा. ज्याला कधीही लय नाही, ज्याला कधी जन्म नाही, ज्याला कधी अजन्म नाही, ज्याला कधी मरण नाही, लक्षांशे नमन नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा. त्याचा जन्म माघ महिन्या म्हणजे या चतुर्थीला झाला. आता क्रिया ऐका. ज्ञानदेवाला सुद्धा तो भाद्रपदातला नाही कळला. त्यांना कोणता कळला? ज्ञानेश्वरीची पहिली ओळ सगळ्यांना पाठ आहे, म्हणाला तरी हरकत नाही. ओम नमो जी वेद प्रति जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. आता कुठला आला? आद्या, ज्याला तीन वर्णन नाही, आता मग नंतर हे नाही. आद्या सगळ्यांच्या अगोदर असणारं जे देवतत्व आहे त्याला श्री गणेश म्हणतात. एक दुसरी गोष्ट अशी, अनेक साधू संतांनी त्याचं वर्णन केलं. नमो आदिरूपा म्हणजे आदिरूप कोणता आहे तर तो. मग तो कसा आहे? विश्वाची या बाप्पा पांडुरंगा, पांडुरंगा तो आणि तो एकच आहे. तुका म्हणे जेथे नाही मी तो पण सवावे. आता क्रियेकडे जाऊ आपण, ऐका. ओंकार स्वरूपा त्याला म्हटलंय लक्षांशे नमन अलक्षाशे. ओंकार स्वरूप म्हणजे ओम तुम्ही बघितलेलं आहे ना, उ अधिक आकार, उकार आणि मकार. आता आकार म्हणजे हे जे पाय आहेत ना गणपतीचे, तो उ उ अक्षर बघितलं का नाही आपण ओम काढताना उ, त्याच्यानंतर त्याला उकार फोडला जातो, त्याला काय म्हणतात? उकार. आकार चरण युगुल, उकार उदर विशाल. त्याचं पोट, त्याचं पोट आहे का नाही, ते उकार आहे. पण मकार महामंडल मस्तकाकारे, मकार जो त्याला अर्धचंद्र दिला जातो तो मकार, पण मस्तकाकारे. मस्तकाकारे म्हणजे काय? त्याच्यामध्ये जो असणारा टिंब आहे तो मी आहे. आता हे सगळे आकार आहेत, पण त्याच्यामध्ये त्या प्रणवामध्ये जो टिंब आहे ना तो मी आहे. गणपतीचं स्वरूप आपलं चाललं आहे, तो मी आहे. मग त्याच्यामध्ये तो असणारा जो आहे त्याचं आकार ज्ञानेश्वरांनी वर्णन केलं. ज्ञानेश्वरांनी वर्णन केलं, पण तो शरीरात कुठं आहे? तो प्रत्येकाच्या हृदयदेशी. मी अमुका आहे ऐशी, नित्य स्फुरे अहर्निशी ती वस्तू मिगा. देवाची शरीरात वस्तू कुठे, देवाची वस्तू कुठे आणि देव कुठे? विठाला विठाला क्रिया आहे का? तो जो बसलेला आहे तो प्रत्येकाची टाळू आहे का नाही? टाळू, त्याला ब्रह्मांड म्हणतात. ते ब्रह्मांडाचं द्वार आहे. त्या टाळूच्या ठिकाणी आईने तुमच्या सगळ्यांची टाळू भरली का नाही? तो खड्डा सगळा भरून टाकलाय आणि त्या ठिकाणी त्याचा वास आहे. त्याला ब्रह्मांड मंडळ आहे. त्या सगळ्या पाच तत्वाचा, पाचाची पाच, पाचाची पाच, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, त्याचे पाच तत्व, त्याच्यामध्ये पाच जीवित्वाचे प्राण भरले. प्राण, व्यान, आव्हान आणि उदान, पाचवा तो समान. ऐशी पंचभूते आत्मादान. त्यांनाही आणखी एक दुसरं एक काम निघालं. पाच उपप्राण, नाग, कृमल, देवदत्त, धनंजय असे पाच प्रकारचे पुन्हा उपप्राण. मग ह्या सगळ्यांना प्रत्येकाला काम केलं आणि या सगळ्यांचा सूत्रधारी जो आहे तो माझा गणेश आहे. तो कुठे आहे? ब्रह्मांड मंडळात आहे. याला ब्रह्मांड मंडळ म्हणतात. कशाला? या टाळूच्या ठिकाणी जो आहे. मग त्याचे पाय कुठं आहेत? तो जर इथं आहे मग त्याचे पाय कुठं आहेत? तर त्याचे पाठ 10 इंद्रियाचा करोनिया मेळ, 10 इंद्रियाला लावली, 11वं मन लावलं आणि त्याच्यावर पाय ठेवणारा जो माझा श्री गणेश आहे ना, तो इथे तुम्हाला बुद्धी कुठून सुचते? नाही इथून सुचते का पायाकडून सुचते? तुम्हाला कोर्टात जायचंय, विचार करायचा आहे, काय करावं, हे असं झालंय, ते तसं झालंय, हे पुस्तक काय सुचत नसेल, ती बुद्धी कुठं सुचते? बुद्धी सिद्धी बुद्धीचा दाता परिपूर्ण, ती बुद्धी कुठून सुचते? इथूनच सुचते का नाही? मग तुम्ही गंध कुठं लावता? स्त्रिया गंध कुठं लावतात? कुणाला लावतात? या मड्याला. हे मडच आहे. या मड्याला, त्या जाणाऱ्या मड्याला किती सजवा, काय शोभा नाही ती, काय मानवाकडी करेल, काय टोपी घातली तरी पडल, त्याला धरा, त्याला बसवा. पण ह्या मड्यामध्ये तो आहे तोपर्यंत जर तुमच्या हिंदू धर्माच्या कपाळाला जर गंध नसेल, स्त्रियांच्या कपाळाला जर कुंकू नसेल, तर तुम्ही सुजाना, तुम्हाला कळतंय. मला हे तत्वार्थ काय सांगायचं, तो गणपती कोण आहे? तर त्याचे पाय इथं आहेत. सिद्धिबुद्धीचा दाता, नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा, त्याचे पाय इथं आहेत आणि म्हणून त्याची पूजा रोज आपण करतो. कुणाची? त्या सिद्धी बुद्धिदात्याची. कुणाला कुंकू लावतोय? जो मला बुद्धी देणार आहे, मला चांगली बुद्धी हवाय. चांगल्या बुद्धीची पूजा पहिली करायची नाही का? श्रीखंड चंदनम दिव्य गंधाढ्यसो मनोहर विलेपनम सुरश्रेष्ठ चंदनम प्रतिक्रियताम विठाला विठाला.
आपण थोडस पाहू, पण त्यानंतर जर बघितलं तर तो जो गणपती आहे त्या गणपतीचा विचार केला तर ज्याला जन्म नाही, ज्याला मरण नाही, जो कधी नाही, मग याचं कोण आहे? ऐका, ऐकायचं आहे. या गणपतीचा उत्सव असल्यामुळे मी त्याच्याकरता बोलतोय. या गणपतीचा जर विचार केला, तिन्ही देव ज्याचे उत्पन्न तो हा गजानन झाला का नाही? आता निर्णय झाला एक. मग ते तिन्ही नाही, ते तिन्हीपेक्षा अजून 5 जण आहेत. ब्रह्मदेव, नारद, हरी, ब्रह्मा, विष्णू आणि सदाशिव असे 5 त्याचे पुत्र. मला सांगा, तुम्हाला शंकराची आई कळली, हरीची आई कळली, त्यांच्या आई वडील कोण आहेत? तुम्ही हिंदू धर्माचे लोक आहात ना, मग कोण आहेत त्यांच्या? आमच्या देवाचे, आम्ही ज्या शंकराची भक्ती करतो त्यांच्या जन्माला ते कोण आहेत, कुणाच्या पोटी जन्माला आले, कुठून आले, काय माहिती आहे? फक्त हा हरी आहे, हा राम आहे, कृष्ण आहे, एवढंच माहिती आहे ना? नाही, ऐका, त्या जगत पित्याच्या म्हणजे ह्या मंगलमूर्तीच्या मनात आलं एकलेची कंटे म्हणून सुरुवात केली त्यांनी. तर पहिले त्यांनी 5 पुत्र जन्माला, यांना जन्म नाही, अयोनी संभव प्रगटला राघव. आणि मग सहज एक दिवस निडलीचा घाम पुसला आणि 5 थेंब पडली, त्याच्याबरोबर एक एक शक्ती निर्माण झाली. पहिला नारद, पहिला नारद जगतपित्याचा म्हणजे ह्याचा पुत्र पहिला नारद, दुसरा हरी, तिसरा ब्रह्मदेव, चौथी विष्णू आणि पाचवा शंकर. असे 5 देव निर्माण झाले. मग त्यांना कार्य दिलं. हे नारद, हरी, ब्रह्मा, विष्णू, सदाशिव आईसे जगतपित्या म्हणजे मंगलमूर्ती, तुझे चिरंजीव तया पाचही सुतांच्या नावे उद्भव षडवंशी चतुर्वर्ण. 5 पुत्रासह येऊन हिंदू मंडळी म्हणजे ह्या भुवनामध्ये निर्मोनिया जारजकर सूक्ष्मावळी अनंत कोटी श्रेष्ठ गुरुमंडळी नमित आहे साष्टांगे. मग त्यांना काम दिलं. वेद उपवेद देऊनी आत्मसुताशी आज्ञा दिली जडमोड बोधावयाशी. हे सगळं काम, मग प्रत्येकाचं काम वेगवेगळं असू द्या. मग नारदाने ज्ञानाचं कार्य करावं, नारदाने ज्ञानाचं. मग युगायुगामध्ये अवतार नारदाचार्यांचा कोणता काय माहिती आहे? कोणी सांगितलं असेल एखाद्या कीर्तनकाराने तुम्हाला नारदांचा पहिला अवतार म्हणजे नारदानी पहिला अवतार हे म्हणलं युगायुगामध्ये. कृतायुगामध्ये कपिल मुनी जो त्रेती याज्ञवल्क्ये, त्रेती याज्ञवल्क्ये. कृतायुगामध्ये कपिल मुनी याज्ञवल्क्ये, द्वापारी गुरुदत्त नमावा वंद्यचे त्रिलोकी. द्वापारी गुरुदत्त नमावा वंद्यचे त्रिलोकी.
द्वापारी दत्त नमावा द्वापारी दत्त नमावा.
त्या नारदाचा पहिला अवतार कपिल मुनी, ज्यांनी या हिंदू धर्माची वहिवाट चालू केली. कपिल मुनी नारदाचार्यांचा अवतार. दुसरा याज्ञवल्क. याज्ञवल्क एवढं तेज, एवढं तेज, 2000 शिष्यामध्ये जनकाच्या काळातल्या समाज प्रश्न आहे. या जनकाच्या काळामध्ये यज्ञवल्क नारदाचार्याचा अवतार. पुत्र नाही म्हणून एक महाराजांनी सांगितलं, तुम्ही कपिल मुनींच्या आश्रमातील जो याज्ञवल्क नावाचा शिष्य आहे त्याला म्हटले आणा. त्यांनी जर आशीर्वाद दिला तर मग याज्ञवल्क एवढ्या 2000मध्ये कोण आहे, काय काय काय? ते म्हणले प्रत्येकाने एक दिवशी यायचं आणि त्या जोडप्यांना आशीर्वाद द्यायचा, म्हणजे अक्षता व्हायच्या. हे असं करता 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 बरेच दिवस गेले. करता करता सगळ्यांनी एक दिवस याज्ञवल्क्याची पाली आली. पण बुद्धियोगाम ददामी ते, कर्मयोगाची कीर्ती गहन आहे. त्याच दिवशी राजाला शिकारीची आठवण आली आणि तो शिकारीला निघून गेला. याज्ञवल्क आले, पाहतात तर कोणीच नाही. राजा साहेब कुठे आहे? अक्षता डोक्यावर टाकायच्या आहेत. मग राजा नाही. मग म्हणले आता ह्या अक्षता मला कुठेतरी टाकता येणार नाही. मग राजा झोपतो कुठे? त्या पलंगावर त्या अक्षता टाकल्या. त्या पलंगाला, लाकडी पलंगाला पानं फुटली, पहलं आली आणि तो वृक्ष झाला त्याचा. काय सामर्थ्य, सामर्थ्य केवढं आहे. आहारे दैवा काय हे करविशी. आणि त्या प्रकारचं सामर्थ्य जे त्याला याज्ञवल्क आणि द्वापार युगामध्ये दत्तात्रय अवताराला आले. आता हे सांगा, हे सगळे पुत्र कुणाचे? तर एकट्या गणेशाचे. दुसरी गोष्ट, आता तुमच्या आमच्या मनामध्ये असणारा जो गणेश आहे तो गणेश मगाशी म्हटलं त्याप्रमाणे तो मलाचा बनवला. एवढी घाणेरडी होती आमची पार्वती माता, तिच्या अंगाचा मल काढला, तिने पुतळा बनवला, मग तिने संजीवन समाधी जपली. होय ना? काय तुमचं मत? एवढा आमचा धर्म खाली आहे. आमच्या देवदेवता, आमच्या ह्या सुंदर भगिनी, ह्या माया मायबाप बहिणी एवढ्या घाणेरड्या आहेत. अहो आता आदिवासी पण मिळणार नाही घाणेरडी. बघा तुम्ही सगळं वापरतात. तर आमची जी जगज्जन्य आहे ती घाणेरडी असेल? हे सगळं कवीने आमच्या पुराणामध्ये घुसटलेलं आहे. आणि मग म्हटले त्याला बनवला, त्याला मारला, त्याला पुन्हा नाही. ऐका, तो असणारा भगवान आहे. आता आम्ही सुद्धा मागे राहिलो नाही. त्या गणेशाचं पाय बघा, त्याची ठेवण बघा, त्या ज्ञानराज मूर्तीला स्मरण करा आणि तसा तुमच्या घरी आणा. पण आमच्याकडे कसला तडाखा, कुणाचा उंदरावर, कुणाचा गरुडावर. आता गरुडवान कुणाचा आहे, कुणाचा नागावर, ते काय काय विचारून सांगतील ना त्याचा पत्ता नाही. देव तसा आहे कसा बघा. अहो ही चेष्टा करू नका. या चेष्टेने गरुडावर, गरुड हे कुणाचं वाहन आहे? त्याचं आहे का नाही? पण त्याच्यावर आम्ही त्याला बसवलं, खाली आणलं का नाही? बऱ्याचशा संकल्पना आहेत. आता एक ऐका, म्हणून जो निर्विकार दैवत आहे, जो जगाचा मायबाप आहे, जो जगांचा पोशिंदा आहे, जो जग चालवतो, तुझी या सत्तेने तुझे गुण गाऊ, तेने सुखी राहू सर्व काळ. त्याच्या सत्तेमुळे सूर्य, त्याच्या सत्तेमुळे चंद्र, कुणाच्या?